अंबादास दानवेंच्या निरोप समारंभानंतरच्या फोटो सेशनमध्ये uddhav thackeray आणि eknath shinde एकाच फ्रेममध्ये. नजरानजर टाळताना शिंदे कॅमेऱ्यात कैद. दोघांनी एकमेकांच्या शेजारी बसणंही टाळलं. दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला विरोधी बाकावरती येण्याचा स्कोप नाही, पण इकडे येण्याच्या संदर्भात तुम्ही विचार करू शकता. मुख्यमंत्री फडणवीसांची भर सभागृहात एकनाथ शिंदेंसमोरच उद्धव ठाकरेंना ऑफर. मी पुन्हा येईन, पण कुठून येईन ते सांगता येत नाही. निरोपाच्या भाषणामध्ये अंबादास दानवेंचं मिश्किल वक्तव्य. आपल्याच पक्षामधून पुन्हा या असं ठाकरेंनी म्हटल्यानंतर उत्तर. भाजपा आमदार सुरेश धस यांचा सरकारला घरचा आहेर. कृषी अधिकारी विनय आवटेंच्या पत्नीच्या नावानं अठ्याहत्तर कंपन्या असल्याचा गौप्यस्फोट. वीस वर्षांपासून आवटे बीडमध्ये कसे, धसांचा सवाल. अमित ठाकरेंच्या भेटीसाठी प्रकाश महाजन मुंबईकडे रवाना. दुपारी एक वाजता राजगड इथे होणार भेट. मनसेच्या शिबिराला न बोलावल्यामुळे नाराज होते महाजन. जम्मू आणि काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा द्या, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र. पावसाळी अधिवेशनामध्येच विधेयक आणण्याची मागणी. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्याकडून स्वागत. जुन्या शस्त्रास्त्रांनी आजची युद्ध कशी जिंकणार, तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांचा सवाल. आयात शस्त्रास्त्रांवरती अवलंबून राहण्यानं लष्कर कमकुवत होत असल्याचं निरीक्षण. बीडमधील महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे. संशयित आरोपींच्या शोधात पथक कार्यरत. तर विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या ज्ञानेश्वरी मुंडे यांची प्रकृती स्थिर. लातूर हिंगोलीमध्ये पावसाची दडी. पावसाच्या अभावी लाखो हेक्टरवरचं पीक धोक्यात. दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची शेतकऱ्यांना भीती. मुंबईतील चारशे वीस अनधिकृत शाळांपैकी सत्तेचाळीस शाळा बंद, एकशे तीन शाळांना दंड, तर एकशे सव्वीस शाळांवरती फौजदारी खटले. आमदार भास्कर जाधव यांच्या प्रश्नावरती शिक्षण विभागाचं लेखी उत्तर.
मुंबईच्या मालाड मालवणी परिसरामध्ये दोन मजली घर कोसळलं, दहा जण जखमी, तीन ते चार जणांची प्रकृती अजूनही गंभीर. लोखंड गंजून झिजल्यामुळे घर कोसळल्याचा शेजाऱ्यांचा दावा. अमरनाथ यात्रेच्या बालटाल मार्गावरती भूस्खलन, चार भाविक वाहून गेले तर एका महिलेचा मृत्यू. जम्मूहून आज भाविक अमरनाथ यात्रेला रवाना होणार नाहीत. आणि पहिल्या वनडेमध्ये भारताच्या महिलांचा इंग्लंडवरती चार विकेट्स राखून विजय. दीप्ती शर्मा, जेमिमा रॉड्रिग्स, प्रतिका रावलची दमदार फलंदाजी.